आंबेवाडी नेरल येथे आदिवासी समाज संघटनेचे नामफलकाचे अनावरण करण्यात आले. कर्जत तालुका आदिवासी संघटना सन 1985 मध्ये स्थापन करण्यात आले असून आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी अन्यायाविरोधात लढा देत आहे. तालुक्यामध्ये आदिवासी समाजाची एकी असून आदिवासी समाज संघटित होताना दिसत आहे. आदिवासी समाज संघटना शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात काम करत असून तालुक्यातील वाड्या वस्ती व संघटित राहण्यासाठी संघटना प्रयत्नशील असून त्यामध्ये गाव कमिटी तयार करून समाज संघटनेने नामफलकाचे अनावरण नेरल आंबेवाडी येथे रामनवमीच्या निमित्त औचित्य साधत नामफलकाचे अनावरण करण्यात आले. नेरल आंबेवाडी हे एक गाव एकजूट असून एकीची भावना जपत आहे. आंबेवाडी गावाची कमिटी तयार करून आंबेवाडी नेरल येथे आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा, महिला अध्यक्ष जयवंती हिंदोळा व पदाधिकारी यांच्या हस्ते समाज संघटनेचे आदिवासी समाज संघटने संस्थापक रामचंद्र पादीर, अध्यक्ष रखमाजी पादीर यांच्या नावरूपाला संघटनेचे उगम पिंगळीवाडी येथे करण्यात आले होते. त्यावेळेस नालदेवाडी येथे मीटिंग लावून तत्कालीन अध्यक्ष मनोहर पादीर यांना करून सर्वसूत्र त्यांच्या हाती देण्यात आले. संघटना सांभाळत असताना संघटनेचे छोटेसे वटवृक्ष रोपटे लावले होते, ते आज वाढायला लागले आहे. आजपर्यंत संघटनेने सात अध्यक्ष होऊन गेले. त्यांना फाउंडर मेंबर बबन शेंडे, जोमा निरगुडा, काशीनाथ पादीर, गुमान दरवडा, सोमा निरगुडा, तालुक्यातील बुलंद आवाजाची तोफ अशी ओळख असलेले वामन ठोंबरे अशा अनेक फाउंडर मेंबर यांच्या सहकार्याने आदिवासी संघटना नावरूपाला आली आहे. यावेळी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा, महिला अध्यक्ष जयवंती इंदोळा, उपाध्यक्ष पांडू पुजारा, सचिव भगवान भगत, महिला उपाध्यक्ष नीलम डोले, जोमा निरगुडा, काशीनाथ पादीर, गोमा निरगुडा, बबन शेंडे, दत्तात्रय हिंदोळा, मनोहर दरवडा, दत्तात्रय सुपे, बाळू सुपे, नितीन निरगुडा, मधुकर ढोले, वसंत ढोले, भरत ठोंबरे, शरद ठोंबरे, मनोहर डुमना, दिनेश पिंगला, परशुराम निरगुडा, दत्तू निरगुडा, महादू पिरकर, वाळकू चौधरी, यशवंत डुमना, बबन वाघ, प्रकाश बांगारे, भरत आगिवले, हिरू निरगुडा, तुळशीराम निरगुडा, जैतू पारदी, काशीनाथ निरगुडा, रामा ठोंबरे व इतर कार्यकर्ते व आंबेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
एक समान. उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो. कोण म्हणतो एकत्र येणार नाही? कोण म्हणतो एकत्र येणार नाही?
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
महाराज, घटनेशिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, बिरसा मुंडा, नाग्या कातकरी यांच्या विचारांना अभिवादन करून या ठिकाणी 1984 साली कर्जत तालुका ठाकूर समाज संघटनेची स्थापना झाली आणि या संघटनारूपी वटवृक्षाचं रूपांतर आज फार मोठ्या वटवृक्षात झालेलं आहे. संघटनेच्या नामफलकाचं उद्घाटन पिंगळेवाडी ग्रामस्थांनी केलं, मोगरज ग्रामस्थांनी केलं, त्याच्यानंतर आपली बेडीसगाव आणि मानगाववाडी, आज आंबेवाडी या ठिकाणी कर्जत तालुका ठाकूर समाज संघटनेच्या फलकाचं अनावरण कर्जत तालुका ठाकूर समाज संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय परशुरामजी दरोडा साहेब, महिला अध्यक्षा जयवंती हिंदोळा, महिला उपाध्यक्षा ढोलेताई, संघटनेचे सचिव, उपसचिव, खजिनदार, सहखजिनदार, संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी आंबेवाडी ग्रामस्थांनी या ठिकाणी सुंदर असं रामनवमीच्या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की एकीची भावना काय असावी हे आंबेवाडी ग्रामस्थांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. आंबेवाडी ग्रामस्थांचं संघटना स्थापन झाल्यापासून आज तागायत अतिशय कोणताही कार्यक्रम असू द्या, आंबेवाडी ग्रामस्थ सदैव तयार. स्काउटचं एक ध्येय असतं सदैव तयार. त्याच पद्धतीने आंबेवाडी ग्रामस्थ आदर्श गाववाडी असली, या वाडीने आम्हाला फार मोठं योगदान दिलेलं आहे. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन असू द्या, मुलांचा कार्यक्रम असू द्या, मोर्चा असू द्या, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आनंदवाडी ग्रामस्थांनी आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलं आहे आणि संघटना ते कधीही विसरू शकत नाही. आणि त्या वटवृक्षाचं रूपांतर आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. 84 साली स्थापन झालेली संघटनेचे काही मेंबर्स आमचे जोमाशेठ आहेत, काशीनाथ पादीर आहेत, सदाकाका आहेत, जोमाशेठ निरगुड आहेत. या ठिकाणी बरीच आमची मंडळी उपस्थित आहेत, शेंडेकाका आहेत. त्या छोट्या रूपामध्ये लावलेलं रोपटं आज त्या वटवृक्षात रूपांतर झालेलं त्या ठिकाणी 1984 सालची मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगायला अभिमान असा वाटतो की रामनवमीचा कार्यक्रम आहे, दरवर्षी संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी येत असतात, परंतु आजचा हा कार्यक्रम फार सोन्यासारखा आहे. संघटनेच्या नामफलकाचं अनावरण या आंबेवाडी ग्रामस्थांनी ठेवलेला असताना या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहेत. माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आमचे ठोंबरे मामा या ठिकाणी आज नाहीत, परंतु त्यांचे बंधूच या ठिकाणी आहेत. त्यांनी एक सुंदर असं गाणं गायलं की आपण सर्वांनी एकमेकाला जीव लावू. जीव लावल्यानंतर जीवाभावाची माणसं तयार होतात आणि जीवाभावाची माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशा प्रकारचे सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. मी आंबेवाडी ग्रामस्थांना आणि महिलांना खूप खूप धन्यवाद मानतो की आपल्यासारखी सर्व मंडळी जीवाभावाची माणसं, आम्ही गेली 30 वर्षे या नेरळमध्ये राहतो, परंतु तुमच्यासारखी जीवाला जीव देणारी माणसं या ठिकाणी भेटली. आम्ही संघटनेच्या वतीने आपले आभारी आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकार साहेबांना विनंती करतो, आपल्यासारखे पत्रकार या संघटनेच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला आपण चांगल्या प्रकारे बातमी देता. पुन्हा एकदा आंबेवाडी ग्रामस्थांचे, संघटनेच्या सर्व पदाधिकारी आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.